क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरेगाव रस्ता या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान भाऊ सोमासे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच काही उपस्थित पालकांच्या व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून इयत्ता पहिलीतील अजिंक्य जाधव, आरुषी मगर तसेच ईश्वरी नाईकवाडे व इतर काही मुलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती पवार मॅडम व निकाळे मॅडम यांनी केले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी शाळेतील काही मुलांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये वेदिका सोमासे, श्रेया गाडेकर, युमना शहा, युसरा शहा, शिवराज सोमासे, कृष्णा सोमासे, स्वरा सोमासे तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका भालेराव मॅडम यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली. त्यानंतर अध्यक्षांच्या भाषण झाले व शेवटी शिंदे मॅडम यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. Yog news bureau report, Sunil Gaikwad, Suregaon.